शेतकरी बंधूंनो, बऱ्याच लोकांना चंद्रिका कशा पद्धतीने धुवायच्या याबद्दल माहिती नाही. तर सर्वात प्रथम काय करायचं आहे आपल्याला चंद्रिका धुण्यासाठी जो आपल्याकडे ड्रम पाणी पाणी साठवण्याची बॅलर वगैरे आहे त्यामध्ये अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. आपण हे पाचशे लिटरचा ड्रम कापलेला आहे, त्यामध्ये सरासरी तीनशे लिटर पाणी घेतलेलं आहे. यामध्ये सरासरी चार ते पाच किलो ब्लिचिंग पावडर टाकलेली आहे व ती पूर्णपणे ढवळून म्हणजे ब पाण्यामध्ये मिसळून घेतलेली आहे. व हे घेतल्यानंतर यामध्ये जे बंडल आपण बांधलेले आहेत हे बंडल आपल्याला आहेत असे. आता मी हे दहा बंडल दहाचं बंडल केलेलं आहे. हे आहे असं बंडल यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचं, बुडवून ठेवायचं आहे. पूर्ण बंडल बुडवले की सरासरी अर्धा तास आपल्याला बंडल बुडवून ठेवायचं आहे. याची पूर्ण जी जाळी आहे, दोरे आहेत, हे दोरे पूर्णपणे जळून जातात. त्यानंतर आपल्याला बाहेर का बाहेर काढून वाळवायचं आहे. अशा पद्धतीने एक वेळेस माझे तीन बंडल, तीन ते चार बंडल बसतात. अर्धा अर्धा तास ठेवून नंतर पाणी परत ढवळून परत आपल्याला चंद्रिका बुडवायच्या आहेत.